नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये पुन्हा एकदा मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या राजकारणाचे आणि निवडणुकीचे वारे भरपूर वाहत आहेत आणि यामध्येच ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. बघायचं आहे आपण त्यांना यामध्ये यश मिळणार आहे किंवा नाही. त्यांच्या कुंडलीचा अभ्यास करून आपण हा अंदाज घ्यायचा आहे. तुम्हाला सुद्धा जर तुमच्या कुंडलीचा विश्लेषण करून पाहिजे असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता व्हॉट्सअपवरती. कृपया व्हॉट्सअपवरतीच करा, फोन करू नका, कारण अनेक जणांचे फोन उचलणं मला शक्य होत नाही. त्यामुळे व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आम्हाला जर पाठवून दिली तर आम्ही तुमचं विश्लेषण कुंडलीचं चांगल्या पद्धतीनं करून देऊ शकतो. वळूया आपल्या व्हिडिओकडे. उज्वल निकम यांचा जन्म झाला 30 मार्च 1953 साली. म्हणजे आजचं बघायला गेलं तर आत्ता त्यांचं वय आहे 71. जळगावमध्ये त्यांचा जन्म झालाय आणि कन्या रास त्यांची आहे, म्हणजे 6 अंकामध्ये या ठिकाणी चंद्र लिहिलेला आहे आणि आता वय त्यांचं 71 आहे. बघायचं आहे की असे कोणते योग त्यांच्या कुंडलीमध्ये आहेत की वकिलीपासून ते राजकारणापर्यंत ते पोहोचलेले आहेत. वकिली सुद्धा जी त्यांनी केलेली आहे ती सरकारच्या मार्फत केलेली आहे, म्हणजे सरकारी वकील ते होते. अनेक म्हणजे गुन्हेगारांना शिक्षा मिळवून देण्याचं आणि त्यांना ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी केलेलं आहे. कसाबला फाशी झाली त्याच्यामध्ये सुद्धा ह्यांचं भरपूर कार्य त्याच्यामध्ये आहे. कारण अशा एवढ्या मोठ्या माणसाचा, म्हणजे एवढ्या अतिरेकी माणसाविरुद्ध लढणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. त्याबरोबरच अनेक ज्या दिल्लीमध्ये अनेक ज्या केसेस गाजल्या रेपच्या वगैरे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी गुन्हेगारांना शिक्षा मिळवून दिलेली आहे. असे कोणते त्यांच्या कुंडलीमध्ये योग आहेत आता आपण बघायचं आहे. 6 अंकामध्ये चंद्र आहे, म्हणजे त्यांची कन्या रास आहे. नेपच्यून कन्या राशीमध्येच 29 अंशावरती आहे. तूळ राशीमध्ये शनी आहे आणि तो वक्री आहे. तूळ राशीतला शनी हा नेहमी उच्चेचा समजला जातो आणि न्याय संबंधी हा तूळ राशीचा शनी हा उत्तम प्रकारे काम करतो आणि त्यामुळंच म्हणजे एका गोष्टीमुळेच ते वकील झाले असं नसतात. या ठिकाणी अनेक ग्रहमान आहेत, त्याचं सुद्धा मी तुम्हाला विश्लेषण सांगणार आहे.
पण आपण तूळ राशीच्या शनीबद्दल बोलूया. तूळ राशीचा शनी हा उच्चेचा आहे आणि त्यामुळे न्याय देणे, न्यायाच्या संबंधीमध्ये कोर्ट कचेरी यामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने यश त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. पुढचं बघूया, पंचमामध्ये राहू आहे 16 अंशावरती, कुंभ राशीमध्ये बुध आहे. कुंभ राशीतला बुध आणि या ठिकाणी मिथुन राशीतला हर्षल आणि या तूळ राशीतल्या शनीमुळे वकिलीमध्ये त्यांना भरपूर यश संपादन झालेलं आहे. आणि हुशारी सुद्धा आणि वाक्चातुर्य आपण जे म्हणतो ते सुद्धा या तीन ग्रहांमुळे मिळालेलं आहे, शनी, बुध आणि हर्षल. मिथुनेचा हर्षल हा सुद्धा वायू राशीमध्ये चांगला समजला जातो, उत्तम प्रकारे बुद्धिचातुर्य देतो. कुंभ राशीतला सुद्धा बुध हा बुद्धी राशीतला बुद्धिरास आहे कुंभ राशी, आणि ती सुद्धा त्यामध्ये बुध हा ग्रह आलेला आहे. त्यामुळे त्यांची बुद्धी, जोपर्यंत त्यांची बुद्धी ही त्यांना सहकार्य करते तोपर्यंत त्यांना काहीही अडचण येणार नाही, असा त्याचा अर्थ या ठिकाणी निघतो. अशातच यांना पद्मश्री अवॉर्ड वगैरे सुद्धा मिळालेला आहे. याचं कारण आहे या ठिकाणी मेष राशीमधला गुरु, मेष राशीमध्ये गुरु आहे, मंगळ आहे आणि शुक्र सुद्धा आहे. या ठिकाणी मी घर सांगत नाहीये, दिवसभराचं ग्रहमान आहे आणि पण हे ग्रह मात्र फिक्स त्यांच्या कुंडलीमध्ये असे असणार आहेत. त्यामुळे गुरु चांगला असल्यामुळे त्यांनी केलेल्या कार्याचं सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं सरकारतर्फे बक्षीस मिळालेलं आहे. आणि गुरु हा आपल्याला माहिती आहे संततीकारक आहे, संततीचं सुख देणार आहे आणि त्यांचा मुलगा सुद्धा ऍडव्होकेटच आहे. म्हणजे यांची जर आपण कुंडलीचा अभ्यास करायला गेलो तर ह्यांची कुंडली 90% उत्तम प्रकारे आहे, 90% कुंडली चांगली आहे. इतकी चांगली कुंडली सुद्धा बघणं सध्या कठीण असतं. त्यामुळे आता राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश मिळवलेला आहे. आता या चंद्रापासून रवी हा 7व्या स्थानावरती आहे आणि तो मीन राशीमध्ये आहे. नो डाऊट तो राशीमध्ये शनी इतके वर्ष राजकारणामध्ये येण्यासाठी त्यांनी वेळ लावला, म्हणजे न्यायालयामध्येच त्यांची इतकी वर्ष गेली. आता रवी फळ तुम्हाला त्यांना द्यायला चालू केलेलं आहे. म्हणजे धुळेचा शनी न भरपूर काम केलं, भरपूर न्याय लोकांना मिळवून दिला ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि आता रवी हा राजकारणासाठी जो उपयुक्त ग्रह असतो त्यांच्यासाठी जर आपण बघायला गेलो तर हा रवी त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा चांगला आहे.
यांची बघा कुंडली एकूण बघायला गेली तर अगदी छान कुंडली आहे. सर्व सुख आणि ज्यामध्ये ते हात घालतात त्याच्यामध्ये त्यांना यश मात्र नक्कीच मिळतं. आता म्हटलं जातं की राजकारणामध्ये अशिक्षित लोकांना मत देऊ नका, सुशिक्षित लोकांना द्या. आता या ठिकाणी असे सुशिक्षित लोक जर राजकारणामध्ये आली तर नक्कीच आपलं राजकारण सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याकडून सुद्धा गुरुज्ञान ज्योतिष क्लासमधून सुद्धा आणि मार्गदर्शन मधून सुद्धा उज्वल निकम साहेबांना राजकारणामध्ये येण्यासाठी खूप खूप त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि लोकांना शेअर सुद्धा नक्कीच करा. नमस्कार.